पुढे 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 असते जीवनामध्ये म्हणून ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि वेळेचा सदुपयोग करा कारण बऱ्याचदा होते वेळ निघून जाते आणि तेव्हा पश्चाताप होतो लोकांना <laughs> तुम्हाला बऱ्याचदा जीवनामध्ये असं अनेक लोकांचे होते अहो तेव्हा जर आम्ही असं करायला केलं असतं तर बरं झालं असतं आता काय करावं शक्य नाही म्हणतात लोक काही गोष्टींच्या बाबतीत वेळ महत्वाची असते जसं की लेकरांना तुम्हाला सुधरवायचंय तुम्हाला चांगले संस्कार टाकायचे तर ते दहावी पर्यंत जाईपर्यंत माय बाप म्हणून चांगलं बघावं लागेल चांगलं बोलावं लागेल चांगलं बनावं लागेल ज्यांना कोणाला वाटते आपले लेकर चांगले निघावे काय ऑटोमॅटिक मशीन बसून लेकर मशीन आहे का अशी बाकीच्या गोष्टीसाठी मशीन आहे हो पण लेकर चांगले वाईट बनवण्याची मशीन आहे का कोणामुळे चांगले वाईट बोलतात लेकर प्रामाणिकपणे सांगावर कोणामुळे चांगलेच वाईट आई वडील बाहेरच्या लोकांमुळे त्याला सर्वात जास्त प्या कोणास होत राहतात लेकर आई वडील मग आई वडील ध्यानावर असतील तर लेकर ध्यानावर राहतील का नाही आणि आई वडील ध्यानावरच नसतील तर लेकर राहतील ध्यानावर आणि मग मग ते वाद काय झालं होते कोणासारखं झालं होतं तुम्ही सांगा <laughs> कोणासारखं झालं होईल <coughs> व्यवस्थित असतील असतील चांगले प्रेमळ असतील समजदार असतील बरोपकार करणारे असतील लोकांमध्ये बसणारे उठणारे असतील शिलवान असतील सदाचारी असतील नितीवान असतील तर लेकर तसा होईल की नाही पण बाप दारुडा असेल तंबाबू खाणारा असेल भांडण करणार असेल शिमिकार करणार असेल जातीवाद करणार असेल तर लेकरांवर तसा परिणाम होईल तसाच की नाही आता तुम्ही राहता तुम्हाला अनुभव असेल बघा बरेच असतात जातीचा धर्माचा काही संबंध ज्या क्वालिटीचे गुणवत्तेचे स्वभावाचे असतात नव्याण्णव टक्के त्या घरातील लेकडावर त्यांचा तसा परिणाम होतो म्हणजे होतो म्हणून आई शिल्वान असेल आई चारित्र संपन्न असेल आई गुणवाण असेल आई धार्मिक असेल तर त्या घरातल्या कोळी गोष्ट परिणाम होईल का नाही होईल का नाही कोणी टेन्शन मध्ये गाडी कोणी केलेली आहे आणि मग मुक बसा मला स्वतःलाच म्हणावं लागते हो गर काय सांगावं बुडाला आता सांगण्याचा विषय का काय गोष्ट होत नाही काही आणि त्यामुळे पहिली गोष्ट कशा ठेवा कोणती कि वेळ पुन्हा येत नाही वेळ पुढे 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 जाते म्हणून वेळेत काही ज्या वे वे गोष्टी करायच्या असतात ते त्याच वेळेत केल्या पाहिजे कारण वेळ कायम आपल्या सोबत राहू शकत नाही हे गोष्ट समज